तर आज आमचा प्रयोग आहे आणि आम्ही हे सगळं सामान घेऊन चाललो आहे. ट्रिपचे नाही होत आम्ही, आणीच आहे, छोटीच आहे, हाफ तिकीट आहे. तर मिलते हैं वहाँ पे. हाय करा माझ्या कॅमेराला. Hello guys, welcome back to my new video. तर आज आमची एकांकिकेची कॉम्पिटिशन आहे. अखिल भारतीय नाट्य परिषद यांच्याकडून आमची ही एकांकिका कॉम्पिटिशन आहे. तर आम्ही त्याच्यामध्ये पार्टिसिपेट केलं आहे आणि त्या एकांकिकेचं नाव आहे दोरखंड आणि त्यामध्ये हे सगळे मंडळी आहेत, तुम्ही बघू शकता. ही आहे सानू, हा सौरभ, याला तर तुम्ही पाहिलंच असेल, आणि ही आहे धनश्री. इकडे सोमा सर नेपथ्य बनवत आहेत. चला चला दाखवतो. आणि हा माझा आजचा कॉस्ट्युम आहे, पूर्ण नाहीये, हाफच आहे. हे एवढं अजून बदलायचं मला, अजून घालायचं. आणि त्याच्यामध्ये मी प्रेग्नेंट लेडी आहे, मुस्लिम प्रेग्नेंट लेडी. तर हे बघा आमचं सेटचं सामान, ते वर बघ. अरे हळू हळू हळू. तर सोमा सरांनी सगळं सगळं नेपथ्य बनवलं एकट्याने आणि थोडंसं सौरभ आत्ता मदत करू लागतो. तर तुम्हाला ह्याच्यामध्ये बघायला भेटेल एकांकिकेमध्ये की हा सेट नेमका काय आहे. आणि आमचे डिरेक्टर किरण दादा आणि चिव सर. हाय करा माझ्या कॅमेराला. हे दोघं डिरेक्टर आणि हा कॅमेराग्राफर. ओके, तर माझी पण ह्याच्याशी म्हणजे नवीनच ओळख झाली, तर तुझं ओळख करून दे.
मी वेदांत.
हा, तर हा पण हा न्यू फ्रेंड.
न्यू फ्रेंड.
तर आता हा पण आमच्या ह्याच्यामध्ये एकांकिकेमध्ये काम करतोय. आणि हा सलमान, सोलापूरचा सलमान खान.
तर हाय गाईज, हा पुढचा ब्लॉग आहे. तर ह्या ब्लॉगमध्ये तर हे असे रक्त चालू आहे, म्हणजे रक्त काय म्हणतात त्याला, हे बघा.
दाखव दाखव, रक्त कसं
बस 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 बस. आता आमच्या थोड्या वेळात आमचं नाटक एकांकिका आहे, तर तुम्ही नक्की बघा. Okay bye.
है और
ए, ए, गिर गया.
अभी ये बच्चा है और ये अभी पेट में जाएगा, बाद में नाटक के ऊपर गए बाद ना.
ये मेरे पेट में जाएगा यहाँ.
हाँ, ये इसके पेट में जाएगा, बाद में डिलीवरी होगी इसकी.
हाँ, फिर से बाहर आएगा.
बाहर आएगा और रोता हुआ आएगा, गपचूप नहीं आएगा.
हाँ, अभी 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 ये डरावनी लग रही है आपको, लेकिन ये डरावनी नहीं है. समझो गाइस, बात को समझो, ये डरावनी नहीं है.
ये देखो अभी बच्चा हुआ है ना.
ये क्या लोम रहा है ऐसे?
ये नाल है, नाल.
<laughs> नाली गटर की.
इसको तोड़ने वाला है.
इसको हम गटर से उठा के ले आए हैं.
और इसको चूहो तोड़ने वाला दगड़ से.
<laughs> चिओ चिओ चिओ.
दगड़ से तोड़ने वाला है.
चिओ चिओ तोड़ेंगे.
पत्थर से नहीं, दगड़ से तोड़ने वाला है.
दीदीच्या हातावर फेविकॉल पडलाय.
फेविकॉल नाही पडला, त्याच्या खाली मध्ये ते तसलं ग्लू असते ना, ते व्हाईट व्हाईट, ते वाला पडलं. कपडा पण चिटकलाय ना. मी फेविकॉल लावलाय, असं निघेल फेविकॉल.
हे बघा.
ही बघा, ही आहे अल्विया.
हे बघा, बाळाची नाळ झालेली आहे, तुम्ही बघू शकता.
ही मोनालिसामध्ये, ही अल्विया. तर ही मोनालिसामध्ये होती, आता आली आहे भेटायला. खूप दिवसांनी भेटली. हे असं निघतं.
आता व्हिडिओ चालू केला नाही, चालू आहे का? तर हे बघा, ह्यांचा हात धुणं चालू आहे. हे बघा,
आम्हाला इथे या टाकीजवळ घेऊन आली आहे.
तर ही पण संगमेश्वर स्कूलचीच विद्यार्थिनी आहे, हरिबाई, हरिभाई.
परमेश्वर नाही, बाई.
तर हिनी हात धुवायला ह्यांना आणलेली आहे. तर धनु दीदीचं बघा काहीतरी वेगळंच चालू आहे,
हे निघतच नाहीये.
तिचं निघतच नाहीये मन.
जात नाहीये. फेविकॉल तर गेलं तर फेवी बॉन्ड जात नाहीये.
<laughs> फेवी बॉन्ड जात नाहीये मन.
जाऊ दे, ते जात नाही आता.
का म्हणजे म्हाताऱ्यासारखं जात नाही.
मग म्हातारीच आहे की मग हॉस्पिटल.
अरे पण मी म्हातारी नाहीये, हे 68 साल की जवान हूँ,
68.
67 साल की.
ते म्हातारी झाली मग.
अगं 67 म्हणजे 68, अगं 68 ग.
68 68 68.
तर तुम्ही बघू शकता आम्ही हरिबाई स्कूल मध्ये.
हे बघ, हे बघ.
तर ही आपली स्कूल हरिबाई स्कूल. हे बघा कसं झालंय.
तू बाहर चल, मैं इधर देखता हूँ. अरे यास्मीन, मेरी बात सुनो. अपना और अपने बच्चे का ख्याल रखना यास्मीन. अपने बच्चे को संभालना. भाग जाओ यास्मीन, भाग जाओ.
हम पुलिस लोग हैं.
ए पोपट, दिसतंय का कोणी आहे? नाही रे चमचा, नाही इथं कोणी.
अरे मी बोललो होतो ना, कोण कशाला येईल इकडे?
नाही तर काय, कशाला येतील? इथं तर सगळं उजाड झालंय. हो सारखे आले ना. मुझे अभी ठंड बहुत लग रही है.
तो चलो किसी को उठा के लेकर आते हैं, वैसे ही गर्मी पड़ेगी.
चलो फिर.
नहीं, घर में कोई जिंदा रह सकता है, इस बात का शक हर किसी को आएगा. नहीं.
अरे अरे, पण अशा ठिकाणी फक्त मुर्देच राहू शकतात. ऐक ना. ए ए, कोण आहे हा? ही डेड बॉडी कुणाची आहे? कोण आहे? इथं काय करतो तो? कोण आहे?
आवाज नका ना करू, आवाज नका करू प्लीज.
अगं, कोण आहे तो?
ते लोक येतील, आवाज नका करू.
आणि परत आपल्या बरोबरच कठपुतलीचा खेळ सुरू.
मग आपण त्यांच्या जीवावर नाचत राहायचं. अरे बघा गाईज, आम्ही जेवण करतोय. हाय हाय कर, कसं झाला प्रयोग?
सुंदर, अप्रतिम.
हा आमचा प्रयोग झाला. किरण, तुम्ही सांगा कसा झाला प्रयोग?
भारी.
छान झाला ना? शिव दादा, कैसा हुआ प्रयोग?
लाईट होत आहे.
मी याच्यासाठी त्यांना पैसे नाही दिल्या हे बोलण्यासाठी. हा, हे बघा रक्तानी वांग. सोमा सर, कसं वाटतंय मग तुम्हाला मरून
झालं जेवण?
मरून मरून?
माझं शर्ट कुठे सापडतं का बघ त्यात.
<laughs>
शर्ट सापडत नाहीये माझं.
तर आमचं नाटक झालं आता, छान वाटलं. हे बघा सगळं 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 कलरफुल. तरी पण आम्ही जेवण करतोय आता. जेवण झालं की मग भेटू सर, सविस्तर सांगते तुम्हाला.
असं एकदम हार्डवाले ठरत.
महाराज पधार रहे हैं. चलो चलो, हटो हटो, रास्ता छोड़ो. Welcome welcome sir, बहुत दिनों के बाद. अरे अरे इकडे बघ काय मी रिस्पेक्ट दे जरा.
वाटते याचं कारण असं.
काय?
निकाल थोड्याच वेळात चालू होईल. हे बघा सगळे असे बसले. उत्कृष्ट दिग्दर्शन संजय साळे. गाईज, आमची एकांकिका स्पर्धा झाली आणि निकाल पण जाहीर झाला. तर त्यामध्ये आमची दोरखंड ही एकांकिका म्हणजे सर्वोत्कृष्ट म्हणून मुंबईसाठी वर गेली आहे आणि मला अभिनयाचं प्रमाणपत्र पण भेटलं, त्यामुळे वी आर सो हॅपी. आणि तुम्ही आता मुंबईचा व्लॉग बघणार आणि हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
बघ बघ हस.
हाय.
बाय म्हणा आता.
तर ओके, बाय.
बाय बाय.
हा, तुम्हाला कसं वाटलं? आता आपण कुठे जाणार?
एकच नंबर.
आम्हाला
तुला कसं उत्सुकता उत्सुकता मगाशी कसं होती दाखव.
खूप असं वाटलं नव्हतं की आम्ही असंच मजाक मस्तीमध्ये म्हणत होतो की जिंकेल नाटक जिंकेल, पण असं खरंच वाटलं नव्हतं की एवढं असं इतकं मन भरून आलं ना आता मला.
तिला <laughs> गाईज, तिला आता शब्द कमी पडतायत, बट ती खूप हॅप्पी आहे, तुम्ही समजून घ्या.
खूप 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 असं मन भरून आलेलं आहे.
लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. ओके.
तू
चला.
तर भेटूयात फायनलमध्ये मुंबईला. Bye bye. तर गाईज, यावर्षी मी गड्डा यात्रेला गेलेच नाही, खूप जमलंच नाही, त्यामुळं आता लांबून बघायला भेटलं तेच खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी. तुम्ही पण बघा.